बघा, हे गुणाकाराचं उदाहरण आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीनं या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. तर बघा, गुणाकार करताना काय करायचं, तुम्हाला लॅटिस पद्धत माहीतच आहे. लॅटिस पद्धतीप्रमाणे या ठिकाणी काय करा, तुम्ही आखणी करून घ्या. 3 अंकी आहे त्यामुळं आडवे 3 रकाने करायचे आणि उभे 3 रकाने करायचे. यानंतर संख्या मांडून घ्या. 245 गुणुले 342. हे करत असताना या ठिकाणी मी ज्याप्रमाणे चौकोन हे करतोय त्या पद्धतीनं रेषा मारून घ्यायच्या, बरोबर मध्यभागातून रेषा मारायच्या. आता या रेषा मारल्या का रेषा मारल्या हे तुम्हाला उदाहरण सोडवताना समजेल. आता या ठिकाणी काय करायचं, 3 न 2 ला अगोदर गुणायचं, 3 2 6, 6 आलंय म्हणजे फक्त एकक आलंय, यामध्ये एकक फक्त खाली लिहायचा, दशक असेल तर वर लिहायचा नाहीतर 0 लिहायचा. पुन्हा 3 न 4 ला गुणा, 3 चौक 12, दशक पण आहे आणि एकक पण आहे, मांडून घेतला. त्यानंतर 3 न 5 ला, 3 5 15, 3 न गुणलं, त्यानंतर 4 न 4 दुने 8, एककच आहे, दशकाच्या ठिकाणी 0 लिहा. 4 चौक 16, 4 5 20. त्यानंतर 2 ने बे दोन्ही 4, बे चौक 8, बे पाचे 10. ही मांडणी करून घेतली. आता आपल्याला काढायचं उत्तर. उत्तर बघा, ह्या ज्या रेषा मारल्यात की नाही, या रेषा मारलेल्या रकान्यांची बेरीज करायची. मग या ठिकाणी फक्त एकच आहे, 0 लिहून टाका 0. त्यानंतर या ओळीत बघा 8 आणि 1 9 आणि 0 9, 9 लिहिलं. त्यानंतर या ओळीत 4 आणि 6 10, 10 आणि 2 12, 12 आणि 5 17, 17शी या ठिकाणी 7 लिहा, एक हातच्या येतो तो वरच्या ह्याच्यात काय करायचा लिहायचा. आता याची बेरीज करायची, 8 आणि 1 9, 9 आणि 2 11, 11 आणि 1 12 आणि हातच्या आलेले 1 13, 13शी 3, हातच्या आला 1 तो वरच्या ह्याच्यात घ्या, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, 83,790 हे तुमचं आलं उत्तर. मोठी बेरीज करायची असती, गुणाकाराच्या पद्धतीनं गुणाकार करायचा असता तर आपल्याला भरपूर वेळ या ठिकाणी गेला असता, तो वेळ आपला या ठिकाणी वाचला आहे.